नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेत आहोत राशीचक्रातल्या 11व्या म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या कुंभ राशीच्या ऑक्टोबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने अवश्य आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता काटेकोरपणे लक्ष या महिन्यावर आणि करू शकता नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार. तसेच या महिन्यामध्ये सुंदर परिणाम प्राप्त करण्यासाठी, शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आध्यात्मिक उपाय, ही सगळी माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पाहायला विसरू नका. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओची लिंक आम्ही नेहमी प्रत्येक व्हिडिओच्या खाली देत असतो. याही व्हिडिओच्या खाली काही महत्त्वपूर्ण गोष्टींची लिंक दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओसुद्धा पहा. चला तर मग जाणून घेऊया हा ऑक्टोबर महिना आपल्या राशीसाठी नक्की काय बरं सांगतो आहे, काय घ्यायची काळजी, कुठल्या गोष्टींना द्यायचा आहे वेग. या महिन्याचा विचार करता आरोग्याच्या सुरू असलेल्या ज्या काही जुन्या तक्रारी आहेत या तक्रारींवर योग्य तो उपचाराचा लाभ, योग्य डॉक्टरी सल्ला मिळण्याचा सुंदर योग तयार होत आहे. त्यामुळे आजारपणावर काहीसा रिलीफ आणि रिलॅक्सेशन देणारा हा महिना राहणार आहे. आपल्या पंचम स्थानाचा स्वामी ग्रह बुध 3 ऑक्टोबर ते 24 ऑक्टोबर कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून गोचर भ्रमण करणार आहे, ज्यामुळे जी मंडळी या महिन्यात संततीचा निर्णय घेण्याच्या विचारात आहेत ते अवश्य संततीचा निर्णय घेऊ शकतात. तसेच या बुधग्रहाचा शुभ असा परिणाम म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करायचे, ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेश गमन करायचं आहे, त्यांच्या प्रयत्नांना सुंदर असं यश मिळवून देणारा हा कालखंड राहणार, अनुकूल परिणाम देणारा. कॅम्पस प्लेसमेंटमध्ये सुद्धा सिलेक्शन होण्यासाठी आपण जर मेहनत घेतली असेल तर ती निश्चित वाया जाणार नाही, सुंदर फळ मिळेल. मेहनत मात्र निश्चित घ्यावी लागेल, मार्गदर्शन घ्यावं लागेल, कारण शनी रवी महिन्याच्या पहिल्याच पंधरवड्यात एकमेकांच्या दृष्टीमध्ये येत आहेत, समोरासमोर येत आहेत, जे काहीसे अशुभ समजलं जातं. विशेष करून विद्यार्थ्यांना या काळात पोटाचे आजार, पचनसंस्थेचे आजार, व्हायरल इन्फेक्शन सांभाळून काम करायचं आहे, जे आपल्या महत्त्वाच्या परीक्षांना थोडंसं आडकाठी करू शकतात. तसेच 17 ऑक्टोबर नंतर तूळ राशीमध्ये येणारा रवी ग्रह सरकारी नियमांच्या कारणांवरून आपली परदेश गमनाची संधी थोडीशी अडचणीमध्ये आणू शकते. तेव्हा सावध राहून वेळीच निर्णय घ्या. योग्य व्यक्तींचा सल्ला अगदी वेळोवेळी घ्यायला विसरू नका आणि बेसावध तर बिलकुल राहू नका व अति आत्मविश्वास सुद्धा ठेवू नका. प्रत्येक गोष्टींची शेवटपर्यंत खात्री केल्याशिवाय निर्णय घेऊ नका. आपला लाभस्थानाचा ग्रह आहे गुरु. सध्या गुरुग्रहाचं गोचर भ्रमण कुंडलीच्या शुभ अशा पंचम स्थानातून सुरू आहे, जे जून 2026 पर्यंत सुरू राहणार आहे. परंतु या महिन्यात 18 ऑक्टोबर 2025 पासून 5 डिसेंबर 2025 या काळामध्ये गुरुग्रह त्याच्या उच्च राशीमध्ये कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे, ज्यामुळे नवीन नातेसंबंध, सुरू असलेल्या किंवा करत असलेल्या कार्यात नवीन संधी, नोकरी व्यवसायात नवीन यशाचे मार्ग, नवीन ओळखी यासाठी लाभदायक असा कालखंड राहील 18 ऑक्टोबर नंतर. कार्याच्या अनुषंगाने पदप्रतिष्ठा वाढतील, कार्याचा गुणगौरव होईल. त्यामुळे कार्याच्या अनुषंगाने काही नवीन शिकावं लागलं, अपडेट अँड अपग्रेड करावं लागलं तर त्याची तयारी मात्र ठेवा, ज्याचा लाभ भविष्यात आपल्याला नवनवीन संधी प्राप्त होण्यासाठी उत्तम होईल. व्यावसायिक मंडळींनी उधारी आणि उसनवारी मात्र या महिन्यात टाळायची आहे. तर सरकारी नियमांची आपल्याकडून पायमल्ली होणार नाही याकडे जातीने डोळ्यात तेल घालून लक्ष द्यायचं आहे. व्यवसायामध्ये काही नवीन स्पर्धक या काळात आपल्या विरोधात तयार होताना दिसतील, तेव्हा त्या परिस्थितीवर लक्ष ठेवा, नियंत्रण ठेवा, नियोजन करून कार्याची आखणी करा. ज्यांची या महिन्यामध्ये विवाहाची बोलणी होणार असतील त्यांनी चर्चा करताना थोडीशी वादावादी सांभाळा, नाहीतर जुळून आलेले नातेसंबंध थोडक्यासाठी तुटण्याची परिस्थिती निर्माण होईल. पती पत्नींच्या नात्यांमधील संबंध सुधारण्यासाठी या महिन्यात अधिकचे प्रयत्न घ्यावे लागतील, त्याकडे अवश्य लक्ष द्या. तर ज्यांची कोर्ट कचेरीची कामं सुरू असतील त्यांनी आपल्या वकिलांचा सल्ला वेळोवेळी घ्यायला बिलकुल चालढकलपणा करू नका, नाहीतर काही चांगल्या संधी हातातून निघून जातील. मंडळी, अशाच प्रकारे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. मंडळी, या महिन्यात शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्यासाठी IT, chemical, logistic, infra, oil, pharma, steel आणि FMCG हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील.
अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना लाभाचा राहील. ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी या महिन्यात अवश्य निर्णय घेऊ शकता, योग्य प्रशिक्षण घेऊन, अभ्यास करून. तर मंडळी, ही होती या ऑक्टोबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि अर्थात त्याचे परिणाम आपल्या कुंभ राशीसाठी. आता आपण जाणून घेणार आहोत ते अतिशय महत्त्वाचं, थोडक्यात परंतु सुंदर असं दैनंदिन राशीफळ. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्या कार्याच्या अनुषंगाने समजायला अजून सोपं जाईल. चला तर मग जाणून घेऊया 1 ते 31 ऑक्टोबर दैनंदिन राशी भविष्य. महिन्याची सुरुवात थोडी आपल्या विरोधात राहणार आहे. 1, 2, 3 ऑक्टोबर पहिले हे जे 3 दिवस आहेत हे कुठलेही महत्त्वाचे निर्णय, गुंतवणूक, खर्च यावर लक्ष द्या असं सांगणारे आहेत. घाईघाईने कोणताही निर्णय ह्या काळात बिलकुल घेऊ नका. अर्थात तो कधीच घ्यायचा नसतो, पण ह्या काळात जास्त सावध राहा. मात्र कामानिमित्ताने बाहेरगावचे प्रवास या काळात घडतील आणि ते यशस्वी होतील, त्यामुळे शारीरिक दगदग मात्र होईल. इथून पुढचे 6 दिवस 4 ते 9 ऑक्टोबर कुटुंबासाठी, स्वतःसाठी महत्त्वाचे मोठे निर्णय घेण्यासाठी मात्र शुभ दिवस. मानसन्मान मिळण्यासाठी, कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास घडण्यासाठी उत्तम दिवस. 10-11 ऑक्टोबर घरासंदर्भातल्या कामानिमित्ताने थोड्याशा चिंता वाढतील, परंतु घरासाठी महत्त्वाच्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी उत्तम दिवस. घर, जमीन जुमला, शेती, वाहन यांच्या खरेदी विक्रीचे व्यवहार अवश्य या काळात करू शकता, मात्र सांभाळून करा. 12-13 ऑक्टोबर विद्यार्थ्यांसाठी विशेष शुभ राहतील. शेअर मार्केट, गुंतवणूकदार यांच्यासाठी प्रॉफिट बुकिंग करण्यासाठी उत्तम दिवस. नवीन गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा शुभ आणि अनुकूल दिवस. कॅम्पस प्लेसमेंट, नोकरीचे इंटरव्ह्यूसाठी या काळात अवश्य प्रयत्न केल्यास फायद्यात राहाल. संधीचं सोनं मात्र या काळात करण्याची संधी मिळेल. 14, 15, 16 ऑक्टोबर डोकं शांत ठेवून निर्णय घ्यायचे आहेत. आपल्या विरोधकांचा त्रास थोडा जाणवेल या काळात, त्यामुळे काळजी घ्या. मानसिक ताणतणाव वाढणार नाहीत याकडे काळजी जाणीवपूर्वक घ्यावी लागेल. तर काही आरोग्याच्या जुन्या तक्रारी पुन्हा डोकं वर काढतील तेव्हा सांभाळा. 17-18 ऑक्टोबर शुभ व लाभदायक परिणाम वाढवणारे दिवस. कोर्ट, कचेरी, विवाह, व्यवसाय या संदर्भात महत्त्वाचे निर्णय, महत्त्वाच्या चर्चा अवश्य करू शकता. गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा शुभ दिवस. 19-20 ऑक्टोबर 2 दिवस आरोग्य, गुंतवणूक, महत्त्वाची कामं, चर्चा, गाठीभेटी याबद्दल थोडी सावधानताच बाळगावी लागणार आहे.
21 ते 28 ऑक्टोबर महिन्यातले हे 8 दिवस अतिउत्तम महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, यात्रा, मांगलिक कार्य, धार्मिक कार्य, महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर गाठीभेटी करणं, चर्चा करणं, महत्त्वाच्या कागदपत्रांवर सह्या करणं यासाठी शुभ दिवस. वडीलधारी मंडळींची साथ या काळात उत्तम मिळेल, त्यामुळे सावधानता राखून कार्याची गतिमानता वाढवू शकता. मात्र महिन्यातील शेवटचे 3 दिवस 29, 30, 31 ऑक्टोबर सावध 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 राहण्याचे दिवस. नजर हटी तो दुर्घटना घटी, त्यामुळे व्यवहारातल्या प्रत्येक गोष्टींवर बारीक नजर ठेवून काळजी घेऊनच व्यवहार करा, निर्णय घ्या. मंडळी, हे झाले ऑक्टोबर महिन्यातील 31 दिवसांचे दैनंदिन राशी भविष्य. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आणि अशुभ परिणाम कमी करण्यासाठी रवीची उपासना आपल्याला वाढवायची, सूर्यनारायणाची. यासाठी रोज ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा. तर हनुमान चालिसा किंवा भीमरूपी मारुती स्तोत्र हे पठणात ठेवाच ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कुंभ राशीची या ऑक्टोबर महिन्यातली दैनंदिन व मासिक राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि हो, लाईकसुद्धा करा. आणि आवडतोच तर तो आवडलेला व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार, जो आबाल वृद्ध स्त्री पुरुष वाचन करू शकतात किंवा पारायणही करू शकतात, 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली 108 नावांचं संकलन केलेल्या विविध देवदेवता आणि ग्रहांचं याच्यामध्ये आहे 24, ते 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, अगदी एकमुखी ते 14मुखी रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूत आपण ठेवतो ते म्हणजे श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या, नंतर आपली अवश्य ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे सुंदर असं धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता. मंडळी, दरवर्षी आपण नृसिंहवाडीला साधना, उपासना आणि आध्यात्मिक सेवा करण्यासाठी भेटत असतो. याही वेळेला येणाऱ्या नवीन वर्षात म्हणजे जानेवारी 2026 9, 10, 11 या दिवशी आपण भेटणार आहोत. याची सुद्धा माहिती आपण व्हॉट्सअप मेसेज करून घेऊ शकता. तर मंडळी, असा हा ऑक्टोबर महिना आपल्याला शुभ संकल्पाचा राहो, कळावे लोभाय असावा. धन्यवाद.